नमस्कार मित्रांनो, काल Bigg Boss मराठीच्या घरामध्ये नॉमिनेशन टास्क झाला. या टास्कमध्ये प्रत्येक सदस्याच्या गळ्यात एका सदस्याचा फोटो देण्यात आला. बजरचा आवाज झाल्यावर हा फोटो चुलीत टाकून प्रत्येकी एका सदस्याला नॉमिनेट करायचं होता. यावेळी अभिजितने वैभवला नॉमिनेट केल्याने तो चांगलाच बिथरलेला दिसला. त्याला भयंकर राग आला. त्यामुळे वैभवची झालेली ही अवस्था पाहून Bigg Boss मराठीचा माजी स्पर्धक आणि गायक उत्कर्ष शिंदेने वैभवला चांगलाच टोला लगावलाय. उत्कर्षने वैभवचा फोटो शेअर केलाय. हा फोटो पोस्ट करून उत्कर्ष लिहितो, प्रोटीन के डब्बे में कहीं चूरन तो नहीं खा रहा है, ये तो नॉमिनेशन से डरे जा रहा है. अशी पोस्ट करून उत्कर्षने वैभवला टोला लगावलाय. काल नॉमिनेशनच्या वेळी जेव्हा अभिजितने वैभवचं नाव चुलीत टाकायचा निर्णय घेतला तेव्हा वैभव अभिजितमध्ये वादावादी झाली. जेव्हा अभिजितने वैभवचा फोटो खरंच चुलीत टाकला तेव्हाही वैभव अभिजितवर भडकलेला दिसला. त्यामुळे नॉमिनेट झाल्याने वैभव हा चांगलाच घाबरलेला दिसत आहे.